जिल्हा प्रशासनाच्या वतीने MIDC परिसरात नोंदणीकृत बांधकाम कामगारांना गृहोपयोगी संच वाटप करण्यात येत आहे. हे संच घेण्यासाठी मंगळवारी अपेक्षित कामगारांपेक्षा जास्त कामगार आल्याने चेंगराचेंगरी झाल्याने गोंधळ निर्माण झाला होता. महिलांचा गोंधळ पाहून अधिकाऱ्यांनी संच वाटण्याची प्रक्रिया बंद केली. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत जिल्ह्यातील नोंदणीकृत सक्रिय बांधकाम कामगारांना गृहोपयोगी वस्तू संच वितरित करण्यात येत आहे. याकरिता ऑनलाईन नोंदणी केली जाते. ऑनलाईन नोंदणी केलेल्या कामगारांना हे साहित्य लोहारा MIDC परिसरात वाटप केले जात आहे. वाटपासाठी तालुकानिहाय दिवस निश्चित करण्यात आलेला आहे. त्यानुसार मंगळवारी 25 जून रोजी जिल्ह्यातील नेर, दिग्रस, दारव्हा या तालुक्यामधील 500 बांधकाम कामगारांना गृहोपयोगी वस्तू संच घेण्यासाठी बोलविण्यात आले. परंतु या ठिकाणी नेर, दिग्रस, दारव्हा तालुक्यासह संपूर्ण जिल्ह्यातून 3000च्या वर कामगार MIDC परिसरात दाखल झाले, तर काहींनी रात्रभर मुक्कामी राहून संच घेण्यासाठी गर्दी केली. त्यामुळे परिसरात मोठा गोंधळ उडाला. कामगारांची अफाट गर्दी पाहून अधिकारीही चक्रावले. या दरम्यान रांगेत उभ्या असलेल्या महिलांनी गोंधळ घातल्याने चेंगराचेंगरी झाली. यात काही महिला जखमी झाल्या, तर काही भोवळ येऊन कोसळल्याची माहिती आहे. महिलांचा गोंधळ पाहून संच वाटप करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी वितरण प्रक्रिया बंद केली.